Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जसजसा जवळ येत चाललेला आहे तसतशी महायुतीची धाकधूक वाढत चालली आहे. अशावेळी निर्णय विरोधात गेल्यास संपूर्ण शिंदे गटच भाजपमध्ये विलीन करण्याच्या पर्यायाची शक्यता देखील पडताळून पाहिली जाते. पाहूयात याच संदर्भातला हा खास रिपोर्ट.
Shiv Sena शिंदे गटाचं भाजपामध्ये विलिनीकरण, धनुष्यबाण गोठवल्यास भाजपाने आखला प्लॅन. अध्यक्ष आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर सारा खेळ. Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल विरोधात गेल्यास संपूर्ण शिंदे गटच भाजपामध्ये विलीन करण्याच्या पर्यायावर भाजपानं विचार सुरू केल्याचं समजतंय. येत्या 10 जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह 16 आमदारांच्या अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. हा निकाल विरोधात गेल्यास ठाकरे गट सुप्रीम कोर्टात धाव घेणार हे नक्की. अशा वेळी सुप्रीम कोर्टात आमदार अपात्र ठरल्यास पुढे काय, याची रणनीती भाजपानं तयार केल्याचं समजतंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिंदेंसह 16 आमदार पात्र ठरवल्यास त्या निर्णयाविरुद्ध ठाकरे गट न्यायालयात जाणार हे नक्की. आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे सोपवताना घटनापीठाने संपूर्ण सुनावणी घेत निकालाची पार्श्वभूमी तयार करून ठेवली आहे. त्यामुळे ठाकरे गट न्यायालयात गेल्यास सुप्रीम कोर्ट अपेक्षेपेक्षा लवकर निर्णय घेऊ शकतं. सुप्रीम कोर्टाने आमदार अपात्र ठरवल्यास शिंदेंसह 16 आमदारांचं सदस्यत्व रद्द होणार आहे. त्यातच शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिल्याच्या निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधातही उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. त्यावरही फेब्रुवारी महिन्यात सुनावणी होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयादरम्यान न्यायालयानं शिंदे गटाचे धनुष्यबाण हे चिन्ह गोठवल्यास शिंदे गट अडचणीत येऊ शकतो. अशा वेळी शिंदेंसह 16 आमदारांचं सदस्यत्व वाचवण्यासाठी शेवटचा पर्याय म्हणून शिंदे गटाला भाजपामध्ये विलीन करण्याच्या प्रस्तावावर भाजपाकडून विचार केला जाऊ शकतो. भाजपाच्या या कथित रणनीतीबाबत ठाकरे गटातून तिखट प्रतिक्रिया आली आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही असा खोचक टोला संजय राऊतांनी लगावलाय. तर शिंदे गट भाजपामध्ये विलीन होण्याची शक्यता 100% असल्याचं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल.
त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे Shiv Sena वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ही नौटंकी आहे.
पर्यायच नाही, फेसच नाही, ते निवडणूक लढू शकत नाहीत स्वतःच्या बळावर आणि भाजपा लढू देणार नाही. भाजपाला राज्यामध्ये 288 जागा कमळावरच लढायच्या आहेत. हे आता मोहरे आहेत, हे मोहरे खेळतायत. अखेरीच्या वेळेस त्यांची जी चाल राहील ती चाल लोक त्यांना या दोघांनाही कळेल, अजितदादांनाही कळेल आणि एकनाथजी शिंदेनाही कळेल. शेवट त्यांचं जे प्लॅन आहे तो ए प्लॅन, बी प्लॅनच नाही, ए प्लॅन आहे.
शिंदे गटाने मात्र विलिनीकरणाची शक्यता फेटाळून लावली आहे. आम्ही युतीत लढणार असलो तरी शिवसेना चिन्हावरच लढणार असा दावा शिंदे गटानं केलाय.
कशाचे विलीनीकरणाचा वगैरे विषय नाही. आम्ही सांगतो, आम्ही जी भूमिका घेतलेली आहे ती कायद्याची भूमिका आहे, न्यायाची भूमिका आहे. आम्हाला विधानसभा अध्यक्षांच्या न्यायालयामध्ये न्याय मिळेल, त्यामुळं असा कुठलाही विचार कुणीही करण्याची गरज नाही.
आम्ही शिवसेना भाजप म्हणून लढणार आहोत. आम्ही धनुष्यबाणावर लढणार आहोत आणि भाजपचे कमळ या चिन्हावर लढणार आहेत. याच्यामध्ये कोणताही फरक होणार नाही आणि हे अत्यंत मजबूतीने, ताकदीने ही निवडणूक लढवल्या जाईल एवढं मात्र निश्चित.
तोंडावर आलेली लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर येणारी विधानसभा निवडणूक भाजपासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पण निवडणुकीपूर्वीच शिवसेनेच्या 16 आमदारांचं सदस्यत्व रद्द ठरल्यास मतदारांमध्ये चुकीचा संदेश जाऊन त्याचा फटका महायुतीला बसू शकतो. ही राजकीय हानी टाळण्यासाठी भाजपाकडून विलिनीकरणाच्या प्रस्तावावर विचार केला जातोय. पण विलिनीकरण झाल्यास शिवसेनेचं अस्तित्वच पुसलं जाणार असल्यानं या प्रस्तावाला शिंदे गट राजी होणार का, हा खरा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.